सर्वांना हात जोडून विनंती आहे, लाडकी मुख्यमंत्र्यांना हात जोडून विनंती आहे, लाडकी बहीण योजना आम्हाला नाही पाहिजे. आमची बेटी बचाव बेटी रक्षक आम्हाला बे आमच्या मुलीसाठी पाहिजे. आम्ही आमच्या मुली कशा शाळेत पाठवायच्या, कसं आमचं स्वतःचं रक्षण करायचं? नराधमांना शिक्षा झालीच पाहिजे, फाशी झालीच पाहिजे भर चौकात. आम्ही करायचं काय? गोरगरिबांनी मुली शाळेत घालायच्या, शिकायचं, रानात कष्ट करायचं, मुलींना पैसा भरायचा आणि नराधमांनी असं आमच्या मुलींशी हत्या करायची. शाळेतले शिक्षक लोक काही झोपतात का? असे नराधम कशाला शाळेत ठेवायचे? विचार करूनच ठेवायचे ना, नीट पाहूनच ठेवायचे ना. कशाला लागते? शेतकऱ्याची मुलगी जर अशी शाळेत जर टाकली तर काय फायदा? त्याच्या जर मुलीबाबतीत जर असं झालं, सर्वांच्या मुलीबाबतीत असं नाहीच झालं पाहिजे. शिक्षा सर्वांना झालीच पाहिजे. पोलीस लोक काय करतात? नेतात, कोच कचेरीत ठेवतात, परत चार दिवस बंद ठेवतात की झालं त्यांचं. आम्ही काय करायचं? आमच्या हातात द्या ना नराधमांना, आम्ही शिक्षा देतो कशी द्यायची ती. पोलीस लोक तर आमच्या बाबतीत देत पण नाहीत.